GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी धक्कादायक बातमी समोर येत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनधारकांच्या या मागणीसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण ही धक्कादायक बातमी असून काय आहे ती बातमी, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, There is no old pension scheme for state employees, otherwise the government will be bankrupt, the present Honourable Chief Minister Devendra Fadnavis. राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणं शक्य नसल्याचं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळं राज्य कर्मचाऱ्यांसाठी ही धक्कादायक बातमी आहे. पेन्शनच्या प्रतीक्षेत असलेल्या पेन्शनधारकांसाठी सुद्धा ही धक्कादायक बातमी आहे. राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना जी आहे त्याला पर्याय म्हणून सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना तसेच केंद्र सरकारची एकीकृत राष्ट्रीय पेन्शन योजना UPS यापैकी एकाची निवड करण्याची संधी आता उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. परंतु या दोन्ही योजनेमध्ये कर्मचाऱ्यांना हवं तसं आर्थिक व सामाजिक न्याय जो आहे तो मिळत नसल्याच्या तक्रारी अनेक कर्मचाऱ्यांच्याकडून केल्या जात आहेत. मागील हिवाळी अधिवेशनामध्ये विरोधकाकडून जुनी पेन्शनची मागणी केली असता तत्कालीन राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना कदापि लागू केली जाणार नाही, अन्यथा सरकार दिवाळखोरीत जाण्याची भीती आहे, असं वक्तव्य त्यांनी केलेलं होतं. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना विद्यमान सरकार लागू करणार नाही असं अनेकांचं मत आहे. तर सरकारने यावर तोडगा काढत सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू केलेली आहे. परंतु सदर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांचं योगदान कायम ठेवल्यानं कर्मचाऱ्यांना आर्थिक तोटा होतो आहे. यामुळं जुनी पेन्शन योजनाच लागू करण्याची मागणी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून केली जात आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये या संदर्भात निर्णय होतो का याकडं बघणं कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.